नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुम्हाला फक्त आता 500 रुपयाचं वाटप सुरू होणार आहे. बघा, आज रविवार होता, उद्यापासून सोमवार, मंगळवार आणि बुधवार 500 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहेत. लाडक्या बहिणी आता कोणकोणत्या महिला आहेत ज्या महिलांना हे 500 रुपयाचं वाटप होणार आहे? सरकारने केलेली आहे लाडक्या बहिणीची थट्टा. आता थट्टा केली म्हणताना लाडक्या बहिणीला फक्त 500 रुपये वाटप होणार आहे, म्हणजे 1500 येणार नाहीत का? म्हणजे मग 2100 येणार नाहीत का? मग 2 महिन्याचे 3000 येणार? सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. सकाळच्या न्यूजपेपरला पाहत असेल तुम्ही तर बघा, लाडकी बहिणींना राज्य सरकारकडून महिलेची थट्टा, महिला दिनी लाडकी बहीण योजनेचे फक्त 500 रुपये जमा झालेले आहे. आता कोणत्या महिलांना 500 रुपये जमा झाले ही पण माहिती होणं गरजेचं आहे. मग तुम्हाला 1500 येणार की 500 रुपये येणार आहे की 2100 येणार हे सुद्धा तुम्हाला माहीत असावं. त्यामुळे हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमचे जे काय ग्रुप आहे सगळ्या ग्रुपवर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, खूप महत्त्वाचा आहे. नाहीतर तुम्हाला सुद्धा 500 रुपये जमा होतील. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत 3000 रुपये येण्याची अपेक्षा असताना सरकारने फक्त 500 रुपये जमा करून महिलांची थट्टा केल्याचा आरोप केला जात आहे. कोणकोणत्या महिलांसाठी आहे तर पहा, आता हा सकाळ पेपरची बातमी आहे, ठीक आहे. गेल्या महिन्यापासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी आणि मार्च, बघा फेब्रुवारीचा जमा झाला आहे, मार्चचा 3000 रुपये जमा होण्याची चर्चा असताना चक्क या योजनेच्या अंतर्गत 500 रुपये हप्ता बँक खात्यावर जमा करून सरकारने लाडक्या बहिणीची महिला दिवस, जागतिक महिला दिवसच्या दिवशी थट्टा केलेली आहे. मग कोणकोणत्या महिला आहेत तर बघा इथं संपूर्ण माहिती आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर पाहिला असेल तर अनेक त्या ठिकाणी लाडक्या बहिणी आहेत. या लाडक्या बहिणीचं स्टेटससुद्धा तुम्हाला चेक करायचं आहे. लाडकीला 3000 जमा म्हटलं होतं, पण 3000 आलेत का तर अजिबात नाही, तुम्हाला आलेत फक्त 1500 रुपये. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओला तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर तर नक्की करा. हा व्हिडिओ शेअर सर्व ग्रुपवरती करून द्या, ठीक आहे. चला तर मुख्यमंत्र्यांनी खुशखबर काय दिली ते पण सांगतोय. जुलै 2024 पासून तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे त्यावेळेचे राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आणि महिलांना त्या ठिकाणी आधार लिंक खात्यावर दरमहा 1500 रुपये देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं, घोषणा केली आणि त्याच्याप्रमाणे हे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होते. परंतु काल लाडक्या बहिणीला 1500 रुपये नाही तर फक्त 500 रुपये जमा केले. आता पुढचे तुमचे काही महिलांना फेब्रुवारीचे जमा झाले, मग मार्चचे पैसे कधी जमा होतील बघा. 7 मार्चपासून ही प्रक्रिया सुरू होणार होती, झालेली आहे. 8 मार्चला महिलांना मिळेल, तर आज सुट्टी असल्यामुळे राहिलेल्या बरोबर ज्या महिला त्यांना 12 मार्चपर्यंत सगळे पैसे तुमचे मार्च फेब्रुवारी महिना ज्या राहिल्या असतील महिना त्या महिलांचे फेब्रुवारीचे आणि मार्चचे दोन्ही महिन्याचे पैसे एकूण 3000 रुपये तुमच्या खात्यात एक 12 मार्चपर्यंत जमा होतील. बघा इथं संपूर्ण माहिती दिली. सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्याचा लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणी निश्चित राहायचं आहे. सुरुवातीच्या काळात निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ही योजना जाहीर केल्याचा आरोप विरोधकांकडून केला जात आहे. मात्र निवडणूक संपल्यानंतर देखील या योजनेच्या हप्ते जमा होऊ लागले नव्हते.
आणि महिलांमधून या योजनेचे स्वागत झाले, परंतु विधानसभा निवडणुकीत प्रचारादरम्यान सत्तेवर आल्यात 2100 रुपये देऊ आणि कालच्या अधिवेशनात जर पाहिलं असेल तर आम्ही 2100 सध्या देऊ असं काही म्हटलेलं नाही. मग त्यासाठी नवीन तरतूद असणार आहे. मग तुमचा जो एप्रिल महिन्याचा जो हप्ता येणार आहे तो तुम्हाला 2100 रुपये येणार आहे की 1500 रुपये येणार आहे? तर सध्यापूर्वी तरी त्यांनी अजून 2100 संदर्भामध्ये काही स्टेटमेंट दिलेलं नाही आहे, कधीपासून मिळतील. त्याच्यामुळे तुम्हाला आत्तापर्यंत जसे 1500 आले तसेच येतील, परंतु 500 रुपये ज्या ज्या महिलांना जमा झाले ते बघा, आज जागतिक म्हणजे 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या अनुषंगाने 3000 महिलांना मिळणार होते, या आशेवर महिला राहिल्या. आणि मंगळवेढा तालुक्यात एका महिला विदर्भ कोकण ग्रामीण विकास जी बँकेच्या निमोनी शाखेतील खात्यावर फेब्रुवारीच्या हप्त्यावर चक्क 500 रुपये जमा करून महिलेची थट्टा केली. आता हे 500 रुपये कोणत्या महिलांसाठी जमा केले बघा, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आता हे 500 रुपये जे सरकारने जमा केलेत, महिलांची थट्टा केली, पण कोणत्या महिलांच्या खात्यात हे पैसे जमा केलेले आहेत? तर ज्या महिला PM किसान योजना पाहिलं असेल तुम्ही तर बघा, PM किसानचे तुम्ही जर पैसे मिळत असेल तुम्हाला एक वर्षाला 6000 रुपये आणि नमो शेतकरीचे वर्षाला 6000 रुपये असे पैसे जर मिळत असेल त्याच महिलांना 500 रुपये जमा करण्यात आलेले आहे. आणि इथून पुढे सुद्धा त्या महिलांना 500 रुपये जमा होतील. ज्यावेळेस 2100चा हप्ता असेल त्यावेळेस त्या महिलांना 1100 रुपये जमा होतील, बाकीच्या महिलांना 2100 रुपये. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तुम्ही सुद्धा PM किसान नमो शेतकरीचा लाभ घेता ते सांगा आणि तुम्हाला 500 रुपये जमा झाले का ते पण सांगा. ठीक आहे, थांब.